10,000ची साडी घेतली बायकोला. बघा तुम्ही कसली साडी घेतली. नुसतं नातकुळा व्हिडिओ शर्ट पर्यंत बघा.
ड्रेस कसा वाटतंय? हा ड्रेस कसा वाटतंय?
कमेंट करा.
कमेंट करा. Bye bye.
अरे बाय बाय नाही रे, अजून घ्यायचं आहे पैसे. काय चाललंय बाळा? हा, काय चाललंय चो? काय चाललंय? पडल ना सायकल ती, सायकल पडल. लक्ष ठेवायचं नाही तुला.
हा, लक्ष ठेवायला येत नाही का? इथं कपडे इसकटताय, ती भांडी घासतील सगळी केले ती.
चो बघा की मिठी बघा की तिची सायकल वडायची. त्या बघा, आता सायकल पाडली होती, धरली मी. ते तरफड आहे बघा. जसं टाकलंय ह्याच्यात सारखं फिरतं इकडं सगळं ह्याच्यामध्ये. आता बघा कशी मजा आहे ह्याची. बघा बघा कसं वडावडी चालू आहे बघा. त्या बघा. हो, उचलतंय का? आ कसली? कोण म्हणलं तुला? कपडे धुवायची मशीन लय टेक झाली खाली, बंगल्यावर सुद्धा नाही.
हं.
काय झालं? काय झालं? उचला ना काय? उचल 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 उचल. दोन आहेत का? थांब थोडं, एक काढून देतो. हा, एक काढून देतो. हा.
हा, एक काढून दे.
उचल उचल, हा उचल, आपण खाली.
देवा का बाय? ये, ये. हसतंय.
शिवड्या, एवढा वडावडी का नाही ह्याच्याकडं? नुसती वडावडी. ए बाबा, तसं नको वडू. ओ चो, गपकी गपकी, त्याला खेळू दे की. काय ग बाय?
वड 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 वड. थांब की तू.
भैया वड.
ए.
आव आव चो आव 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 चिवड्या नाही चला गेला.
काय उपयोग आहे का ग?
कसं कसं चो या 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 या. हे बावला सर दे की तांब्या, तांब्या दे, तांब्या दे, दे दे की तांब्या. तिला रडायली ती. घे बाळा घे. चिवड्या चिवड्या ते कसं करतोय? आयो आगदा आगदा. कसं बाबा कसं? इकडे बघ चिव. चिवड्या किती दरपाडा करतोय.
अयो, अगं काय तोंड फुगवून बसली म्हशी.
घे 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 घे. गार लागतंय खाली. निघा ना वय. वड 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 निघतंय. वड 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 वडा निघो ना काय. वड काय काय झालं काय झालं काय? अंधारा अंधारा अंधारा. मिठी बघा कशी मिठी चालू आहे. त्या घागरीत हात घालायची, पाण्यात खेळायचं. काय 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 येई ना पाणी हातात, येई ना पाणी. हा सकाळपासून इथं घागरी ठेवले त्या इथं टाकली खेळायला. काय काय काय? हा आता बुडतोय ना हात तरी रडायचं का? बास आता हा? सर्दी होत असते. हा पिलू काय दोनदा कलांडली बघा ह्याच्यावरून, पडता पडता वाचली, पण तिची मिठी काय सुटत नाही बघा. पहा हात घालायची. चो ए बाबड्या, ए बाबड्या, ए पिलो, बास बास बास, चला आणि चला, बास करा, बास करा.
काय होतंय? काय होतंय? काय होतंय? नाच आहे तुला?
ड्रेस घ्यायचा.
हा? काय घ्यायचं बाळा तुला? अयो, पडलो होतो तुझ्या नादात मी. बाळा बाळा, इकडे इकडे इकडे. पर्या, काय घ्यायचं तुला? काय घ्यायचंय? कसला?
लय मोठा.
चो, तुला बी घ्यायचा का? तुला घ्यायचा का चो? तुला घ्यायचं का?
लय काम आहे.
हा, लय काम आहे. ये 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 कर ना. हा, कर. कसं करते तू? ये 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 ये.
हो.
हा.
तसं बघू नका, त्याच्या मागे साडी आहे, ती साडी घ्या.
आपण साडी घ्यायला नाही आलेलो, आपण परीला घ्यायला आलोय. काय घ्यायचं चू?
मागची साडी म्हणजे.
काय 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 काय? अयो अयो. ये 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 ये.
काय बरं पॅन्ट?
वरणच घाल. बसतंय का? लय मोठं वाटतंय. बांध बर.
मोठा असलेला बरं.
इकडे बघ परी, बसतंय का? छान आहे का?
कलर.
कसं आहे?
समोरचं बिल्डिंग वाला आहे का?
सुपर.
पोरगी कसं आहे, कपडे दाखवले तर आवडतच नाही.
तुझी एकटीची संक्रांत आहे हा?
तुमच्या दुकानात जाऊन द्या. आणि दोन
मम्मीला नाही, चिवला नाही. इकडे अलीकडे ये. अलीकडे ये. कसं वाटतंय म्हणा, कमेंट करा म्हणा.
कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करा.
इकडे ओढणी दावायला. परे इकडे बाळा, कशी वाटते म्हणा ओढणी, ड्रेस? इकडे बघ.
कशी वाटते वन्नी ड्रेस?
किंमत विचार त्यांना, विचार किंमत.
ही नाही का?
कर, कर, कर. हा. हा, कर कर. घे, घाल. हा. तो चुप, तिकडे बघ, तिकडे बघ. तो, तो, दीदी कशी करते दीदी. बघ दीदी कशी. अगं, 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 पडत खाली. थांब ग, बघ तू बघ. पर इकडे एकदा तिला धिंगाणा घालो. हा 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 हा.
ये ये ये.
परे उड्या मार का एकदा, थांब.
कुठला घ्यायचा ठरव.
एवढी ओढणी मी यूज करणार.
या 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 या.
ए परी, कुठलं घ्यायचंय ड्रेस? हे घातले ना.
आ, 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 आ. हा. उड्या मारा हा.
जॅकेट टाईप मध्ये
<laughs> लय धिंगाणा घालायला. तर दुसरी फ्रॉक निवडली आहे. कशी बाळा?
छान.
आणि ती काय आहे दुसरं?
सगळ्यात छान आहे, सगळंच घ्यायचं का?
हे जॅकेट आहे का? छान वाटतंय की हे पिवळ्या कलरवर वरण भात.
मम्मी सारखं.
मम्मी सारखं हा ग.
मम्मी सेम टू सेम ना? कसं वाटतंय म्हणा, हा ड्रेस कसा वाटतंय?
हा ड्रेस कसा वाटतंय?
कमेंट करा.
कमेंट करा. Bye bye.
अरे बाय बाय नाही रे, अजून घ्यायचं आहे. पैसे कोणी द्यायचं? हा
तिकडे.
परे, कुठला घेतला ड्रेस? फायनल कुठला केलाय? तर परीला संक्रांतीसाठी ड्रेस घ्यायला आलोय. ए बाळा,
ते बघ, धिंगाण्याला घरी ती
कसा धिंगाणा चालू आहे बा दोघीचा.
घरी बी
ओयो, बास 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 बास. तुझा ड्रेस सांग चल युट्यूब फॅमिलीला. चला, कुठला ड्रेस घेतलाय सांग चल. जा की.
नाही.
थांबा, परीचा ड्रेस आता बघितलाय तुम्ही.
थांब, त्याच्यावर फुल येत आहे, थांब.
बघ आता फुले.
हो फुल. हो, कसं आहे बघ. इकडे बघ, इकडे बघ एकदा. तर हा ड्रेस फायनल केलाय. परे बाळ मन, ड्रेस कसा वाटतोय?
ड्रेस कसा वाटतंय?
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
आणि आमच्या नंबरवर फोन करा.
आमच्या नंबरवर फोन करा.
असा ड्रेस पाहिजे असेल तर.
असा ड्रेस पाहिजे असला तर.
मला घेतलाय म्हणा संक्रांतीला.
आणि मला नवीन ड्रेस घेतला.
संक्रांतीला.
तुला काय घे?
संक्रांतीला.
955207.
955207.
2016.
2016.
9552072016 या नंबरवर फोन करा म्हणा.
95 22.
<laughs> बस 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 बस. कुणाला पाहिजे असलं तर ह्या नंबरवर फोन करा, आम्ही पाठवू म्हणा पोस्टानं. आता तसं करायचं नाही. गोंडणी कशी घालतात?
अशी.
कसा वाटतोय म्हणावा संक्रांतीचा ड्रेस? चला.
संक्रांतीचा ड्रेस कसा वाटतंय?
तुला मनाय बी आहे ना संक्रांत. चला द्या पैसे, चला.
कोण?
तर मित्रांनो,
आज मला ड्रेस घेतला आहे.
लय खुश आहे म्हणा मी.
लय खुश आहे मी.
कोणाला जर होलसेल मध्ये पाहिजे असेल तर संस्कार कलेक्शन मध्ये येऊन घेऊ शकता.
मला बोलू द्या की पप्पा.
बरं बोल हा.
आता हा का हे
तुला बोलायचं काय तुला?
हडे आहे, हडे कुत्रा माग.
तर मित्रांनो, कुर्डवाडी रोडला संस्कार कलेक्शन आहे.
आणि कोण जर तुम्हाला हे असलं गाडी गाडीच म्हणली.
ए येड. बरं का बस. तर होलसेलमध्ये कोणाला माल पाहिजे असेल तर संस्कार कलेक्शनला तुम्ही भेट देऊ शकता. रिटेल होलसेल दोन्ही आहे. बरेचसे लोक इथून येऊन माल घेऊन जातात. तर चला बाय, झाली संक्रांतीची शॉपिंग.
डिंग डंग डिंग डंग
बायकोला मी जवळपास 10,000ची साडी घेतली आहे मित्रांनो.
हा हा
अशी बायकोवर प्रेम करतोय आपण.
डिंग डंग डिंग.
10,000ची साडी घेतली बायकोला. बघा तुम्ही कसली साडी घेतली, नाथखुळा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सामा करा मामा रमा.
Okay bye.
Bye bye, tata.